तारकासूर नावाच्या राक्षसाने ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे अमरत्व मिळवले होते आणि आता त्यांनी तीनही लोकांवर कहर माजवला होता. आपल्या अतुलनीय शक्तीने त्याने देवतांचे सैन्य नष्ट केले, ऋषीमुनींना त्रास दिला आणि स्वतःलाच स्वर्गाचे राजा घोषित केले. स्वर्गात भयान शांतता पसरली होती. देवांनी ब्रह्मदेवाची शरणागती पत्करली आणि ते मार्ग शोधू लागले. ब्रह्मदेव हे डोळे मिटून विचारमग्न झाले आणि शांत स्वरात म्हणाले, तारकासुराचा वध केवळ भगवान शिवाचा पुत्रच करू शकतो. देवतांच्या मनात भीतीचे वादळ उठले. भगवान शिव तर सतीच्या मृत्यूनंतर ध्यानधारणेत लीन झाले होते. ते जाणीवेशिवाय जगापासून दूर हिमालयाच्या शिखरांमध्ये मग्न होते. शिवपुत्राचा जन्म ते कसे शक्य होते? पण हार मानणे शक्य नव्हते आणि एकच मार्ग होता, भगवान शिवांचे ध्यान भंग करणे आणि देवी पार्वतीला त्यांच्याशी विवाहबद्ध करणे आणि एक महान योद्ध्याचा जन्म घडवणे. तर ही सर्व जबाबदारी नारद मुनींवर सोपवण्यात आली. त्यांनी पार्वती देवी यांना ही भविष्यवाणी सांगितली. माता पार्वती आधीपासूनच शिवशंकरांच्या प्रेमात मग्न होत्या आणि त्यांच्यासाठी कठोर तपस्या करत होत्या. त्या अजून कठोर तप करायला लागल्या. पर्वत थरथर कापू लागले, नद्या मार्ग बदलू लागल्या आणि संपूर्ण सृष्टी त्याच्या प्रभावाखाली गेली. पण भगवान शंकर काही हलले नाही. मग देवतांनी कामदेवाकडे मदतीसाठी धाव घेतली. त्याला एकच काम दिले, भगवान शिवशंकरांच्या हृदयात प्रेम जागृत करणे. कामदेवाने आपल्या पुष्पबाणाचा वापर केला आणि तो बाण भगवान शिवांच्या मनावर आदळला. भगवान शिवांचे ध्यान भंगले. त्यांच्या डोळ्यांनी अग्निसारखा ज्वालामय प्रकाश सोडला. त्यांनी संतप्त होऊन आपल्या तिसऱ्या डोळ्याने कामदेवाला तिथेच भस्म केले. पण पार्वतीदेवी तिथेच उभा राहिल्या. त्यांचे अढळ प्रेम, तप आणि समर्पण पाहून भगवान शिवांनी त्यांना आपली अर्धांगिनी म्हणून स्वीकारले. भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या मिलनातून एक अद्भुत शक्ती जन्माला आली. पण या अद्भुत शक्तीचा जन्म काही सामान्य नव्हता. शिवशक्ती इतकी प्रचंड होती की ती एका शरीरात मावत नव्हती. त्यामुळे अन्य देवांनी तो तेजोमय ऊर्जेचा अग्नी अग्निदेवाच्या स्वाधीन केला. पण अग्निदेवसुद्धा हे तेज सहन करू शकले नाहीत. तेव्हा अग्निदेवांनी तो गंगादेवीच्या स्वाधीन केला.
गंगादेवीच्या प्रवाहात सुद्धा ही ऊर्जा शक्ती अडवता आली नाही. अखेर गंगादेवी हळूहळू ही शक्ती एका सरस्वत तलावात घेऊन गेली, जिथे सहा कृतिका त्या तेजस्वी ऊर्जेची वाट बघत होत्या. या सर्व ऊर्जेतून एक तेजस्वी बालक जन्माला आला. त्याला सहा मुखे होती, सहा हात होते आणि त्याच्या चेहऱ्यावर सूर्यापेक्षा तेजस्वी क्रांती होती. त्या सहा कृतिका त्यांनी त्या बालकाला प्रेमाने वाढवले आणि म्हणून त्याला कार्तिकेय असे नाव दिले. कार्तिकेयाला वाढवणाऱ्या सहा कृतिका म्हणजे शिवा, संभूती, पृथा, सती, अनसुया आणि क्षमादेवी. या कृतिका माता अग्नितत्वाशी संबंधित आहेत आणि त्यांनी कार्तिकेयाला सामर्थ्य, शौर्य आणि नेतृत्वगुण दिले. लहान वयातच तो युद्धकला पारंगत झाला. त्याची चपळता, शस्त्रास्त्रांचे ज्ञान आणि रणनीती पाहून स्वर्गातील सर्वच देव अचंबित झाले. परंतु त्याला फक्त पराक्रम गाजवायचा नव्हता, त्याला जीवनाचा खरा अर्थ शोधायचा होता. एके दिवस तो हिमालयाच्या एका उंच शिखरावर उभा राहून संपूर्ण विश्वाकडे पाहत होता. तेव्हा एक छाया त्याच्याजवळ आली. ती छाया स्वतः भगवान शंकर होते. कार्तिकेयाने वडिलांना वंदन केले, पण ते शरणागत नव्हते. ते आपल्या नियतीची जाणीव करून देणारे होते. भगवान शंकर हळूच हसले आणि कार्तिकेयाला म्हणाले, कार्तिकेय, आता तुझा खरा वेळ आला आहे. कार्तिकेयाने आपल्या वडिलांच्या डोळ्यात पाहिले आणि त्या क्षणी त्याला समजले, त्याची नियती निश्चित झाली होती. संपूर्ण सृष्टी आपल्या मुक्तीची वाट पाहत होती. देवतांच्या सैन्याचा सेनापती जन्मला होता. हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरांवर कार्तिकेयाचे प्रशिक्षण सुरू झाले. स्वतः भगवान शंकर त्याचे पहिले गुरु बनले. त्यांनी त्याला युद्धकलेचे रहस्य, ध्यानधारणा आणि आत्मसंयम कसे बाळगायचे ते शिकवले. देवी पार्वतीने त्याला चपळता, केंद्रित मानसिकता आणि संयम कसे राखायचे हे शिकवले. देवगणांनी त्याला विविध प्रकारच्या क्षमता प्रदान केल्या. स्वर्गातील राजा इंद्राने त्याला नेतृत्व आणि त्याच्या वज्रासारख्या प्रहाराचे तंत्र शिकवले. वरुण देवाने त्याला लवचिकता आणि परिस्थितीनुसार बदलण्याची कला दिली. वायुदेवाने त्याला वेग आणि अप्रत्याशित हल्ल्यांची शैली दिली. सूर्यदेवाने त्याला स्पष्ट दृष्टी आणि दृढ संकल्प कसा करायचा हे शिकवले.
दररोज कार्तिकेयने मोहजालांचा सामना केला. देवांनी निर्माण केलेल्या कठीण परीक्षा त्याने स्वतःहून पार केल्या आणि दिव्य शस्त्रांचे रहस्य आत्मसात केले. त्याच्या हातात असलेला भाला हे त्याचे दिव्य अस्त्र होते आणि त्याच्या हातात नेहमी खेळत असे. त्याचा वार अचूक आणि महाप्रलयासारखा विनाशकारी झाला. नंतर कैलास पर्वतावर कार्तिकेयाचा छोटा भाऊ गणेश हा सुद्धा अत्यंत बुद्धिमान आणि चातुर्याने युक्त बनत होता. कार्तिकेय युद्ध आणि पराक्रम यांच्यावर विश्वास ठेवत होता, तर त्याचा छोटा भाऊ गणेश बुद्धी आणि संयमाला महत्त्व देत होता. त्यांचे दृष्टिकोन वेगळे होते आणि त्यामुळे त्यांच्यात हळूहळू स्पर्धा निर्माण झाली. एके दिवशी दोन्ही भावांमध्ये भांडण निर्माण झाले. तेव्हा भगवान शिवाने दोघांची परीक्षा घ्यायचे असे ठरवले. ते दोघांना म्हणाले, जो संपूर्ण ब्रह्मांडाचा एका फेरीत प्रवास करून सर्वात आधी परत येईल तोच या सृष्टीमध्ये सर्वश्रेष्ठ समजला जाईल. कार्तिकेय या परीक्षेसाठी त्याच्या दिव्य मोरावर आरूढ झाला आणि एका झेपेत आकाशात पोहोचला. त्याने अनेक पर्वत, महासागर आणि ग्रह पार केले. संपूर्ण विश्वाची त्याने एकाच फेरीत भ्रमंती केली. पण जेव्हा तो कैलास पर्वतावर परत आला तेव्हा त्याने बघितले की त्याचा छोटा भाऊ गणेश आधीच भगवान शिव आणि माता पार्वतींच्या पायाशी उभा होता. हे बघून कार्तिकेय चकित झाला आणि गणेश एवढ्या लवकर कसा पोहोचला हे त्याला समजेना. यावर गणेश हसला आणि म्हणाला, दादा, ब्रह्मांड म्हणजे केवळ ग्रह तारे नाहीत. आपल्या आईवडिलांभोवती प्रदक्षिणा घालणे म्हणजेच संपूर्ण सृष्टीचा प्रवास केल्यासारखेच आहे. हे सर्व बघून कार्तिकेय मनातून अस्वस्थ झाला, पण त्याने नम्रतेने मान झुकवली. त्याला जाणवले की युद्धाच्या विजयाइतकीच बुद्धीची गरज असते. त्या दिवसानंतर त्याने एक गोष्ट स्वीकारली, फक्त शक्ती पुरेशी नसते, तर योग्य निर्णय घेणेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे असते. शेवटी भगवान शिवांनी त्याची शेवटची परीक्षा घ्यायचे ठरवले. त्यांना खात्री करायची होती की कार्तिकेय केवळ बलवानच नव्हता, तर मानसिकदृष्ट्यासुद्धा सिद्ध झाला आहे. त्यांनी त्याला मोहमाया आणि भीतीच्या जंगलात पाठवले. तिथे कार्तिकेयाला आपल्याच स्वतःच्या भीतींना तोंड द्यावे लागले. त्या जंगलामध्ये त्याचा अहंकार, त्याचा संशय, त्याचा क्रोध हेच त्याचे शत्रू झाले. पण त्याच्या प्रबळ इच्छाशक्तीमुळे त्याने सर्व संकटे स्वतःहून पार केली.
विजयी होऊन कार्तिकेय बाहेर आला आणि त्या क्षणी भगवान शिवांनी त्याला देवसेनेचा सेनापती असे घोषित केले. आकाशात युद्धाच्या नगाऱ्यांचा गजर झाला. स्वर्गामधील देवगण शस्त्रे उंचावून त्याच्या सन्मानार्थ उभे राहिले. कार्तिकेयाने जेव्हा आकाशाकडे बघितले तेव्हा त्याला जाणवले की तारकासुराच्या सैन्याची हालचाल ही सुरू झाली होती. युद्ध जवळ आले होते. विश्वाच्या भवितव्याचा क्षण आता येत होता. तारकासूर अजूनसुद्धा अपराजित होता. देवगण हे पराभूत झाले होते. इंद्र जो देवांचा राजा होता तो कित्येक युद्ध हरला होता. स्वर्गातील योद्ध्यांचा पराभव हा सुद्धा झाला होता. पुढे युद्ध सुरू झाले. पहिला रणशिंग वाजला. तारकासुराच्या सैन्याने राक्षसांचा प्रचंड महासागर एक लाट उठावी तसा हल्ला केला. हजारो राक्षस क्रूर गर्जनेसह पुढे आले. कार्तिकेय आपल्या पर्वणी या दिव्य मोरावर आरूढ झाला आणि भाला उंचावत म्हणाला, देवसेना, आता पुढे चला. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये कार्तिक स्वामी की जय असे नक्की लिहा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. स्वर्गातून सुवर्ण रथांची सेना उतरली. इंद्रदेव, अग्निदेव, वरुणदेव आणि इतर देव आपापली शस्त्रास्त्रे घेऊन सज्ज झाले. देवांचे धनुर्धारी रणांगणात उतरले, तर देवसेनेच्या योद्ध्यांनी रणशिंग फुंकले. दोन्ही सैन्ये एकमेकांवर आदळली. कार्तिकेयाने विजेच्या वेगाने युद्ध केले. त्याचा वेलभाला ज्या दिशेने गेला तिथे मृत्यूचाच हाहाकार माजला. एका प्रहाराने दहा राक्षस जमिनीवर कोसळले. दुसऱ्या प्रहाराने संपूर्ण फलटण नष्ट झाली. तो अद्वितीय होता, पण तारकासूर काही साधा शत्रू नव्हता. रणांगणाच्या मध्यभागी तारकासूर उभा राहिला. त्याने आपली विशाल गदा उचलली आणि एका घावात अनेक देवसेनांनी प्राण सोडले. तो हसला. त्याचा आवाज आकाश हलवणारा होता. तो म्हणाला, हीच का देवांची शक्ती? एक लहान मुलगा आता माझ्याशी लढणार? झपाट्याने त्याने एक प्रचंड जादू निर्माण केली. संपूर्ण आकाशात अंधार पसरला. अग्नी बर्फ झाला आणि कार्तिकेय अचानक अडकून पडला.
तो प्रथमच संघर्ष करत होता. तारकासुराच्या सैन्याने पुन्हा हल्ला चढवला. देवांची सेना आता मागे हटू लागली. सर्व देवगण हादरले. कार्तिकेय खरंच हा युद्ध जिंकू शकेल का? युद्धाच्या त्या क्षणी कार्तिकेयाने डोळे मिटले. त्याला आपल्या वडिलांचे शब्द आठवले. भगवान शिव म्हटले होते, कार्तिकेय, विजय हे केवळ सामर्थ्यावर अवलंबून नसते. विजय म्हणजे स्पष्टता, संयम आणि योग्य वेळी योग्य प्रहार करणे. हे ऐकून तो पुन्हा उभा राहिला. तारकासुराने गदा उचलली आणि प्रचंड वेगाने कार्तिकेयाच्या दिशेने हल्ला केला. पण हा वार निष्फळ ठरला. कार्तिकेयाने वेगाने उडी मारली आणि आकाशात झेप घेतली. विजेच्या वेगाने त्याने वेलभाल्याचा अचूक प्रहार केला आणि तो थेट तारकासुराच्या हृदयात घुसला. क्षणभर रणांगण शांत झाले. तारकासूर थरथर कापू लागला. त्याचे शरीर उद्ध्वस्त होऊ लागले. तो गुडघ्यावर कोसळला. त्याने शेवटचे शब्द उच्चारले, तर हेच माझे प्रारब्ध होते. शेवटचा श्वास घेत तो धुळीत विलीन झाला. युद्ध संपले होते आणि धर्माचा विजय झाला होता. स्वर्गात आनंदोत्सव सुरू झाला. देवांनी कार्तिकेयावर फुलांचा वर्षाव केला. रणशिंगे पुन्हा एकदा वाजू लागली. पण त्या जल्लोषाच्या गजरात कार्तिकेय शांत उभा होता. असंख्य योद्ध्याचे रक्त जमिनीवर सांडले होते. राक्षसांचे आणि देवांचे सुद्धा रक्त सांडले होते. तो जिंकला होता, पण त्याच्या मनात एक प्रश्न नेहमी घोंगावत होता. हेच का अंतिम सत्य आहे? योद्धा नेहमी लढतच राहतो का? पण युद्ध कधीच संपत नाही. सर्व देवांनी त्याला स्वर्गाचा अधिपती बनवण्याचा निर्णय घेतला. पण कार्तिकेयाने एक असा निर्णय घेतला ज्याने त्याचे संपूर्ण भविष्य बदलून टाकले. स्वर्गातील सुवर्ण सभागृहात सर्व देवगण जमले होते. कार्तिकेयासाठी एक भव्य सिंहासन तयार करण्यात आले होते, जिथे त्याने देवांचा सेनापती म्हणून विराजमान व्हावे अशी सर्व देवांची इच्छा होती. देवांचा राजा इंद्र पुढे आला. त्याच्या हातात एक तेजस्वी मुकुट होता. तो कार्तिकेयाला म्हणाला, या स्कंद, हे सिंहासन आता तुमचे आहे. तीनही लोकांवर राज्य करा आणि स्वर्गाचा राजा बना. पण कार्तिकेय हललासुद्धा नाही. तो शांतपणे जमिनीकडे पाहत राहिला.
त्याने नजर वर केली आणि असे काही शब्द उच्चारले जे ऐकून सर्वांनाच धक्का बसला. तो म्हणाला, मी हे सर्व सोडून देत आहे. इंद्र चकित झाला. तो म्हणाला, हे तू काय बोलतो आहेस? त्यावर कार्तिकेय म्हणाला, मी युद्ध जिंकलो, पण आतून अजूनही रिकामा आहे. युद्धाने मला खूप काही दिलं, पण त्याचबरोबर खूप काही हिरावूनसुद्धा घेतलं. हे राज्य, ही सत्ता यात मला काहीही स्वारस्य नाही. सर्व देवगण आश्चर्यचकित झाले. कार्तिकेय, तो योद्धा, तो विजेता सत्तेचा त्याग करत होता. शिव आणि माता पार्वती दोघे शांत होते. त्यांना आपल्या पुत्राच्या मनातील द्वंद्व नेहमीच समजत होते. माता पार्वती पुढे आली आणि प्रेमाने विचारले, मग आता तू कुठे जाणार कार्तिकेय? यावर कार्तिकेयाने उत्तर दिले, सत्याच्या शोधात. मला बळापलीकडचं ज्ञान हवं आहे. मी युद्धाच्या मार्गाचा त्याग करतो आणि संन्यासी होऊन इथून निघून जातो. त्याने आपले कवच काढले, तलवार खाली ठेवली आणि आपल्या वडिलांच्या चरणी आपल्या दिव्य भालावेल अर्पण केला आणि एक अखेरची दृष्टी स्वर्गावर टाकून तो तिथून निघून गेला. कार्तिकेय घनदाट जंगलातून गेला. पर्वत ओलांडले. तहान भूक विसरून केवळ चिंतन करत राहिला. अखेर तो पालनी पर्वतांमध्ये पोहोचला. एक दिव्य शांत जागा, जिथे फक्त निसर्गाचा शुद्ध स्पंदन होतं. पालनी पर्वतांमध्ये तो सर्वात उंच शिखरावर जाऊन एका विशाल वृक्षाखाली ध्यानाला बसला. आता त्याचा खरा प्रवास सुरू झाला होता. पहिल्या काही दिवसांमध्ये त्याचे मन अस्वस्थ होते. नेहमी त्याला तारकासुराच्या आठवणी सतत त्याच्या डोळ्यासमोर येत होत्या. नेहमीच त्याला युद्धाची आठवण येत होती. रणांगणावर कोसळलेल्या सैनिकांचे त्याला आवाज ऐकू येत होते. पण हळूहळू ध्यानाच्या शक्तीने त्याचे मन शांत होत गेले. कार्तिकेय स्वतःच विचार करू लागला. मी जन्मलो युद्धासाठी. मी प्रशिक्षण नेहमी युद्धासाठी घेतलं. मी युद्धात विजयसुद्धा मिळवला. पण मी खरंच कोण आहे? मी स्वतःला ओळखतो का? मी माता पार्वती आणि भगवान शिवाचा पुत्र सोडून बाकी कोण आहे? हे सतत त्याच्या डोक्यात फिरत असे.
सततच्या चिंतनामध्ये एक महान सत्य त्याला उमगलं. ते सत्य म्हणजे शक्तीपेक्षा संयम मोठा, विजयापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आणि बाहेरच्या युद्धांपेक्षा अंतर्मनातलं युद्ध जिंकणं सर्वात महत्त्वाचं असतं. जोवर माणूस स्वतःला ओळखत नाही, तो कधीही खरा मुक्त होऊ शकत नाही. तो एक योद्धा होता, पण आता त्याला त्यापेक्षा मोठं काही बनायचं होतं. एक मार्गदर्शक बनायचं होतं. लवकरच पालनी पर्वतांवर कार्तिकेयाचा महिमा हळूहळू पसरू लागला. आजूबाजूचे ऋषी, साधू आणि जिज्ञासू आत्म्यांना त्याच्या ज्ञानाची ओढ वाटू लागली. तो बाकी लोकांना शिकवत असे, सत्ता मागू नका, शांती शोधा. युद्ध मागू नका, आत्मज्ञान मिळवा. खरा शत्रू हा तुमच्या बाहेर नाही, तो तुमच्या आतमध्येच आहे. एके दिवशी भगवान गणेश त्याला भेटायला आला. त्या दोघांमध्ये एकेकाळी मोठी स्पर्धा होती, पण आता कार्तिकेय फक्त हसला. भगवान गणेशाने विचारले, तुला हवं ते मिळालं का? तेव्हा कार्तिकेय शांतपणे म्हणाला, होय बंधू, माझं युद्ध कधीच राक्षसांविरुद्ध नव्हतं, ते अज्ञानाविरुद्ध होतं. आता तो शस्त्र न हाताळता लोकांना मुक्तीचा मार्ग दाखवत होता. तो केवळ युद्धाचा देवता नव्हता, तो ज्ञानाचा आणि मुक्तीचा स्रोत बनला होता. काळ बदलला, युगं बदलली, पण पालनी पर्वतांवर कार्तिकेयाची उपस्थिती आजसुद्धा जाणवते. अगणित भक्त त्या डोंगरावर चढतात, आपल्या दुःखांचे ओझे वाहून नेतात आणि त्या संन्यासी योद्ध्याच्या चरणी आपला अहंकार ते लोक अर्पण करतात. कारण त्याच्या प्रवासाने हे दाखवले, खरा विजय युद्धात नसतो, पण खरा विजय म्हणजे आत्मशोध. आणि अशा प्रकारे स्कंद योद्ध्याचा प्रवास संपला आणि कार्तिकेय गुरुचा प्रवास हा सुरू झाला. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये कार्तिक स्वामी की जय असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.